सर्वप्रथम UNI न्यूजमध्ये आपलं स्वागत. प्रशासकीय अधिकारी देविदास पवार हे भिवंडी महानगरपालिकेच्या आयुक्त पदावरून सेवानिवृत्त झाले. त्यांच्या या सेवानिवृत्तीनिमित्ताने आज नांदेड येथे सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन मराठवाडा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार, उद्धव पवार, विश्वंभर पवार यांच्या वतीने करण्यात आले. आयुक्त पवार यांना आपल्या नोकरीच्या काळात परभणी, अमरावती, भिवंडी या ठिकाणी महानगरपालिकेत आयुक्त पदावर कामकाज केले. याचबरोबर अंबरनाथ, बदलापूर, लातूर, परळी, वसई, विरार, यवतमाळ येथेही त्यांनी आपल्या कार्यकाळात व्यवस्थितपणे काम सांभाळला. त्यांच्या याच कार्याला उजाळा देण्यासाठी आज नांदेड शहरातील कुसुमताई सभागृहात सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर शासकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
यांचा गायकवाड साहेबांचा सन्मान करण्यात येतोय.
आईवडिलाच्या आशीर्वादानं मी शिक्षण घेतलं आणि माझ्या बंधूच्या मार्गदर्शनाखाली शिक्षणामध्ये प्रगती केली. हे करत असताना मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आणि त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी केली. स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळाल्यानंतर मुख्याधिकारी म्हणून सेवानिवृत्त सर्व्हिस लागली 1944ला आणि 1996पासून मी नोकरी करत करत आता कालपर्यंत नोकरी केलेली आहे आणि सेवानिवृत्त झालेला आहे. हे काम करत असताना महानगरपालिका, नगरपालिकेमध्ये काम करत असताना एक आनंदाची बाब अशी आहे की जास्त नागरिकांची सेवा करायला मिळते. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की समाजसेवा करावा असं बऱ्याच सेवा संस्था आहेत, प्रत्येक नागरिकाला वाटते, पण सेवा करण्याची संधी मिळत नाही. खऱ्या अर्थाने महानगरपालिका, नगरपालिकेमध्ये काम करणं म्हणजे समाजसेवा आहे. हे जर भान त्या अधिकाऱ्यांनी ठेवलं तर निश्चितपणे नागरिकाचे प्रश्नही वेळेत सुटतात आणि स्वतःला सुद्धा आपण समाजाचं काम केलं, नागरिकांचं काम केलं असं समाधानाचा आणि आनंद मिळतो आणि त्याच्यामुळं आपण स्वतः आनंदी राहतात, कुटुंब आनंदी राहते आणि समाजाला सुद्धा आनंदी करता राहता येते. अशा पद्धतीनं मी महानगरपालिकेमध्ये मागच्या नगरपालिकेमध्ये मागच्या सेवा मिळाल्यापासून काम केलेलं आहे. विविध ठिकाणी नागरिकांचे छोट्या छोट्या प्रश्नापासून मोठे मोठे प्रश्न सोडवले आहेत. वैयक्तिक सेवा असतील किंवा सार्वजनिक सेवा ज्या आहेत त्या सार्वजनिक सेवासुद्धा चांगल्या पद्धतीने प्रत्येक शहरामध्ये सोडवलेल्या आहेत, केले, निर्माण केले आहेत आणि त्याचा आनंद लोक आजही घेत आहेत, याचं मला समाधान आहे. आज नागरिकांचं ऋण मी तर फेडणं अशक्य आहे, परंतु नागरिकांनी माझ्यावर एवढं प्रेम केलेलं आहे. अगदी 2-3 दिवसाच्या माहितीमध्ये एवढे लोक आले आणि खरोखर त्यांचा मी ऋणी आहेच आणि नागरिकांनी असंच प्रेम करावं आणि मलासुद्धा जिजाऊ मातेंना देवानी शक्ती द्यावी की समाजाचं आयुष्यभर काम करणे. नवीन अधिकाऱ्यांना आणि जे काही अधिकारी आहेत महाराष्ट्रामध्ये यांना आपण जो प्रश्न विचारला की काय संदेश देणार, हा मला एवढं एकच वाटते की नागरिक हा आपला पाया आहे. नागरिकाला जर बेस पकडून आपण जर काम केलं आणि मी नागरिकासाठीच सेवा करत आहे, हा एक स्वतःच्या मनामध्ये उन्नतीचा भाव ठेवला, तर निश्चितपणे नागरिकसुद्धा अशाच पद्धतीनं आपल्याला डोक्यावर घेतील आणि आपली स्तुती करतील आणि त्याचं समाधान स्वतःला समाजाला मिळेल असं वाटतं. फक्त सेवेचा लाभ म्हणजे सरकारी सेवेचा लाभ मिळत नाही एवढाच प्रश्न झालेला आहे. बाकी तर ज्या गोष्टी आहेत, सरकारी अधिकारी असताना जो अधिकार होता त्या क्षेत्रापुरता तिथेच तो अधिकार गाजवलेला आहे. बाकीच्या ठिकाणी तर मी कुटुंबाचा सदस्य आहे, समाजाचा सदस्य आहे, गावचा सदस्य आहे. त्याचप्रमाणे याच्यापुढे मी माझ्या गावचा सदस्य म्हणून काम करेल, समाजाचा सदस्य म्हणून काम करेल आणि कुटुंबाचं काम म्हणून करेल.